एक म्हातारा व्यक्ती रेल्वे स्टेशनवर बसून भीक मागायचा. त्याच्याजवळ एक जुनं कटोरं होतं. तो त्याला घेऊन त्याच्यात काही पैसे टाकून ते वाजवत बसायचा. तुम गरीबों की सुनो, वो तुम्हारी सुनेगा. तुम एक रुपया दो, वो तुम्हें एक लाख रुपये देगा. आणि हे ऐकून काही लोक आकर्षित व्हायचे आणि त्याला पैसे देऊन जायचे आणि अशा पद्धतीने तो त्याचे दिवस काढत होता. आजूबाजूचे जे काही ओळखीचे लोक होते त्यांचं असं म्हणणं होतं की या भिकाऱ्याचे जे पूर्वज होते ते खूप श्रीमंत होते, पण हा काहीतरी व्यसनांच्या आहारी जाऊन गरीब बनून गेला होता. एके दिवशी असंच संध्याकाळ झाली होती, भिकाऱ्याची जायची वेळ आली होती, पण त्याने विचार केला की अजून थोडा वेळ बसून भीक मागून घेतो. आणि तितक्यातच तिथे एक पॅसेंजर आला. तो अगदी घाईत होता, त्याची रेल्वे जाणार होती. तो अगदी पळत जात होता, पण पळता पळता त्याचं लक्ष या भिकाऱ्याकडे गेलं आणि या भिकाऱ्याजवळ येऊन थांबला. आणि त्याने त्या भिकाऱ्याच्या कटोऱ्याकडे बघितलं, भिकाऱ्याकडे बघितलं, कटोऱ्याकडे बघितलं, भिकाऱ्याकडे बघितलं आणि तो अचानक भिकाऱ्याला म्हणाला की तुझं हे कटोरं मला देतोस? मी तुला हजार रुपये देतो. त्याने त्याच्या खिशामध्ये हात घातला आणि पैसे मोजायला लागला. भिकारी ते इतके सगळे पैसे बघून त्या मनुष्याकडे आश्चर्याने बघतच राहिला, काहीच बोलत नव्हता. यावर तो व्यक्ती म्हणाला की हजार नाही का, ठीक आहे, मी तुला दोन हजार रुपये देतो, तुझं कटोरं देतोस का मला? भिकारी म्हणाला की हो हो, घ्या ना. त्या व्यक्तीने भिकाऱ्याकडून कटोरं घेतलं, त्याच्या बॅगेत ठेवलं आणि तिथून पळायला लागला. आणि तो भिकारी सुद्धा लगेचच ते पैसे घेऊन तिथून फटक्यात निघाला. भिकारी विचार करत होता की त्या माणसाचं मन ना बदलून जाऊ, त्याने माझ्याकडनं पैसे ना मागून घेऊ. हा विचार करून भिकारी घाईघाई तिथून निघत होता आणि हा व्यक्ती सुद्धा फटक्यात ट्रेन पकडण्यामागे होता. याच्या मनात सुद्धा हेच सुरू होतं की भिकारी येऊन ते कटोरं परत ना मागून घेऊ. तो व्यक्ती फटक्यात ट्रेनमध्ये बसला, ट्रेन निघाली आणि त्या व्यक्तीने मोठा श्वास घेतला आणि त्याने त्याची बॅग उघडली, बॅगेतून ते कटोरं काढलं आणि त्या कटोऱ्याच्या वजनाचा अंदाज त्या व्यक्तीने घेतला. ते कटोरं जवळपास अर्धा किलोचं होतं आणि हा व्यक्ती धातूंचा जाणकार होता. तो व्यक्ती सोन्याचा मोठा व्यापारी होता. त्याला लगेचच समजलं की हे धुळीने माखलेलं जुनाट दिसणारं कटोरं सोन्याचं आहे आणि त्याची किंमत ही लाखोंमध्ये होती. आणि तो हा विचार करून खुश होत होता की फक्त दोन हजारात त्याला हे लाखोंचं कटोरं मिळून गेलं. आणि हा भिकारी इकडे हा विचार करून खुश होत होता की एक मूर्ख आला आणि एक जुनाट कटोऱ्याचे दोन हजार रुपये देऊन गेला. मित्रांनो, ही छोटीशी गोष्ट ना त्या भिकाऱ्याची आहे, ना त्या कटोऱ्याची आहे, ना त्या व्यापाराची आहे. ही गोष्ट आहे माझी, तुमची, आपल्या सगळ्यांची. आपल्याला हे जे आयुष्य मिळालं आहे, जे शरीर मिळालं आहे, त्याची किंमत आपल्याला कधी कळालीच नाही. आपण स्वतःला खूप कमी समजतो. आपल्याला असं वाटतं की मी या गोष्टीच्या लायकच नाहीये, मला ही गोष्ट मिळूच शकत नाही, मी ही गोष्ट करूच शकत नाही, मी असंच साधारण आयुष्य जगण्यासाठी आलो आहे आणि असाच मरून जाईल. आपल्याला या दुर्लभ शरीराची किंमत कधी कळालीच नाही. आपण ते जुनाट कटोरं घेऊन भीक मागतोय, आपल्याला वाटतंय की ते काहीच कामाचं नाहीये, पण खरं तर ते सोन्याचं आहे, जे अनमोल आहे. आणि त्याची किंमत जर तुम्हाला कळाली ना तर तुमचं आयुष्य खूप छान बनून जाईल.